वादळी पावसानं महागाव तालुक्यातील गुंज माळकिन्ही शिवारामध्ये शेतमालाचं प्रचंड नुकसान. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य प्रवक्ते मनीष जाधव यांची मागणी. महागाव तालुक्यातील गुंज परिसरातील माळकिन्ही या शेत शिवारामध्ये संध्याकाळी साधारण 6:30च्या सुमारास मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाला सुरुवात झाली आणि यामध्ये भाजीपाला आणि केळी या पिकाचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आधीच आसमानी आणि सुलतानी संकटाचा सामना करीत असलेल्या शेतकऱ्यांसमोर या नैसर्गिक आपत्तीमुळे आणखी एक नवीन संकट निर्माण झालंय. केळीसारख्या पिकांवर मोठ्या प्रमाणात खर्च करून तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेले हे पीक क्षणार्धात आपल्या डोळ्यासमोर नष्ट होताना बळीराजाला पाहावं लागतंय. त्यामुळे या बळीराजाची काय अवस्था होत असेल ते त्या बळीराजालाच माहीत. तरी राज्य सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना त्वरित मदत देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांकडून होत आहे. marathi9 न्यूजसाठी सचिन उबाळे, महागाव.
माळकिनी शिवारामध्ये काल चक्रीवादळामुळे 6:30च्या दरम्यान रात्री संध्याकाळी केळीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं आम्हाला मदत द्यावी, शासनाने पंचनामे करावे. या इथं कुठलाही कर्मचारी सध्या आलेला नाही आणि आम्हाला आर्थिक मदत द्यावी अशी शासनाला विनंती करतो आम्ही सर्व.
महागाव तालुक्यातील माळकिनी या शेतशिवारामध्ये काल सायंकाळी झालेल्या न भूतो न भविष्यती अशा मेघगर्जनेसह मुसळधार पावसामध्ये हव्यामध्ये प्रचंड शेकडो हेक्टरवरील केळी या पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. या कालच्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, पूर्णतः वीज खंडित झाली, झाडं उन्मळून पडली आणि आज शेतामध्ये शेतकरी गेल्यानंतर ते नुकसान पाहून तो प्रचंड मानसिक तणावाखाली आणि नैराश्याच्या गर्तेत सापडलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो की या नैसर्गिक आपत्तीमध्ये आणि सततच्या नापिकीमुळे, अतिवृष्टीमुळे व अवेळी पावसामुळे शेतकरी प्रचंड हतबल आणि हताश झालेला आहे. या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मदत देऊन त्याला उभं करण्याचं काम केंद्र आणि राज्य शासनानं करावं व झालेल्या नुकसानीचं तातडीने पंचनामा करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे करतो.